13 तारखेला आपण बंदचं आवाहन केल्यानंतर, मोर्चा आवाहन केल्यानंतर सन्मान्य ABCBचे सर्व अधिकारी गेली 2 ते 3 दिवस सातत्यानं आपल्यावर मिटिंगा करतायत आणि त्या मिटिंगाच्या माध्यमातून जे मूलभूत प्रश्न जवळचे आहेत ते त्यांनी सोडवायचं मान्य केले. आता आपल्यासमोर राहुल कोल्हे साहेबांनी वाचन केलं. आपल्यासमोर आता या गावचे सरपंच सन्मान्य गायकवाड साहेबांनी आपल्यासमोर विषय मांडलेला आहे. म्हणजे जवळजवळ ठरलेल्या गोष्टीप्रमाणे, मागण्याप्रमाणे 90% मागण्या ह्या आपल्या मान्य झालेल्या आहेत. राहिला मुद्दा एक की आपल्याला सबस्टेशनची अत्यंत काळाची गरज आहे. सबस्टेशनशिवाय कामशेत शहरात पर्याय नाही. आणि कामशेत शहर हे आज कमी वस्तीचं वाटतं, पण हे कामशेत शहर पुढच्या महिन्यात जास्तीच वाढणार आहे. ते कामशेत शहरामध्ये सातत्यानं कुटुंबाची संख्या ही वाढते, भाडेकरू वाढत आहे. तर कारण हे कामशेत शहर या तालुक्याचं मध्यवर्ती सेंटर असल्यामुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माणसं ह्या कामशेत शहरामध्ये राहतात, कारण त्याची नोकरी ही पुणे आणि मुंबईला असल्यामुळं मुलांना शाळा तळेगाव आणि लोणावळा आणि कामशेतला मिळावीत म्हणून कामशेत शहरी खरं तर वस्ती वाढते. आणि कामशेत शहराची वस्ती वाढताना जेव्हा वस्ती वाढते तेव्हा विजेची मागणी वाढते. जेव्हा विजेची मागणी वाढते तेव्हा वीज पुरवठा केला गेला पाहिजे म्हणून आपण सतत ओरडत असतो. आणि मग त्यासाठी खऱ्या अर्थानं प्री प्लॅन म्हणून हे कामशेत शहराचं पुढील भवितव्याचा विचार करून कामशेत शहरामध्ये सबस्टेशनची अत्यंत महत्त्वाची मोलाची गरज आहे. मग त्यानुसार सर साहेब ते कमी दर्जाचं नको आहे, ते कमी केवीचं नको आहे आम्हाला. जे सबस्टेशन बनेल ते पुढल्या 5 वर्षाचा फ्युचर प्लॅन केला गेला पाहिजे. किंवा यावरची लोकसंख्या किती आहे? 25,000 आहे. पुढची लोकसंख्या किती वाढणार आहे 5 वर्षांनी? म्हणजे त्या जोड किती वाढल्या पाहिजेत? अरे कामशेत शहरामध्ये 11-11 माळ्याच्या बिल्डिंगला परवानगी मिळायला लागल्या आहेत. मग 11 माळ्याची बिल्डिंग आल्यानंतर त्या बिल्डिंगमध्ये एक कॉलनी बसते. अशा 20 बिल्डिंग उद्या वाढल्या, 100 बिल्डिंग वाढल्या, मग मीटरची गरज किती आहे? जोड यंत्र किती वाढली? म्हणजे आम्हाला या ठिकाणी सबस्टेशन अत्यंत तुमच्या प्रस्तावामध्ये हे सबस्टेशन भविष्यकाळाचा विचार करून हे मोठं असलं पाहिजे, त्याची काळाची गरज आहे. आणि तो मूलभूत प्रस्ताव जरी असला, तो प्रस्ताव जरी असला तरी मी आपल्याला आश्वासित करतो की वीज ग्राहक संघटना सबस्टेशनला जागा मिळण्यासाठी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. तो प्रश्न MSEBचा नाही, तो प्रश्न तुम्हाला सर्वांचा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये शासनाने लक्ष घातलं गेलं पाहिजे, टीपीडीचा फंड मिळाला पाहिजे, पालकमंत्री लक्ष घातलं पाहिजे, स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष घातलं गेलं पाहिजे. जर स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष घातलं तर आपल्याला ह्या कामाला वेळ लागणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे आमची कामं मंजूर केली आहेत, पण त्यात पोल बदलणे असो, तारा बदलणे असो, DP असो, बॉक्स असो, आणि गेली महिनाभर कामशेत शहराला 7-8 दिवस पाणी मिळत नाही, 5 दिवस पाणी मिळत नाही. काय मिळत नाही? 24 तास वीज पुरवठा नाही. म्हणून तुम्ही ते मान्य केले की 24 तास आम्ही तुम्हाला वीज पुरवठा देणार आहोत. इथपर्यंत आपलं मागणी आम्हाला मान्य आहे. फक्त सबस्टेशन सोडून या ठिकाणी मी असं म्हणतो की सातत्याने आम्ही आंदोलन करतो त्या हिशोबावर जे तुमच्या खिशात होतं ते तुम्ही आम्हाला दिले, पण जे तुमच्या खिशात नाही ते तुम्ही देऊ शकत नाही. पण तुमच्या खिशात काय नाही आता की तुमच्या खिशात सबस्टेशनला जागा उपलब्ध नाही आहे, तुमच्या खिशामध्ये आज केबल अंडरग्राऊंड टाकायला पैसा नाही आहे. म्हणजे तुम्ही आज DPDCवर डिपेंड आहात, तुम्ही आज बजेटवर डिपेंड आहात, पण तुमचे प्रस्ताव जरी किती गेले तर या तालुक्यातल्या आमदारांनी म्हणा, खासदारांनी म्हणा, लोकप्रतिनिधींनी हा विषय कामशेत शहराचा विचार करून प्राधान्याने मांडला गेला पाहिजे आणि तो सोडवला गेला पाहिजे, ती खरी आज अपेक्षा आहे. पण तुमच्या कौतुक या ठिकाणी असं की तुम्ही अधिकारी नसून तुम्ही या भागाचा एक ॲक्टिव्ह भाग आहे आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थानं हे प्रस्ताव मांडलेले आहेत, तुम्ही त्या प्रस्तावाची पूर्तता केलेली आहे. फक्त तुम्हाला जागा मिळण्याची वाट बघितल्यानंतर तुमचा फंड तयार आहे. मी कालच्या मिटिंगमध्ये येडेकर साहेबांनी सांगितले साहेबांनी की आमचा फंड तयार आहे, आमचं सगळं तयार आहे, फक्त आम्हाला जागा द्या. जे कसं नाना पाटेकर एक म्हणे, कोणी घर देतं का घर देतं घर, कोणी आम्हाला घर देतं का घर, त्या पद्धतीने MSEB लोक जागा देतं का जागा देतं का असा विषय समोर पडलेला आहे. आणि म्हणून जास्त अधिक वेळ करा नाही, आपण या संघटनेची दखल घेतली, मी जर संघटनेची नाही तर कामशेतच्या सगळ्या नागरिकांची आपण दखल घेतली, त्यांचा आवाज तुम्ही ऐकलात, तो आवाज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला आणि तुमच्या हृदयाला पाझर फुटला म्हणून आमचे विषय सुटले. या ठिकाणी मी आपल्या सर्व मित्रमंडळी विषय विनंती करतो की आपल्याला आपली ही एकी अशी ठेवायची. आपण आपले झेंडे नक्की वापरा, पण समाजाच्या कामासाठी, समाजासाठी आपल्याला एकत्र येणं काळाची गरज आहे.
मूलभूत गरजा म्हणजे एखाद्या काळाची गरज आहे. आणि म्हणून साहेब, आम्ही आमचा जो 13चा मोर्चा आहे, हा 13चा मोर्चा आपल्या कामाची गुणवत्ता, जे तुम्ही तुमचे 3 आणलेले ठेकेदारांचे कामगार आहेत, तर काम आज आम्ही समजा माघार घेतली आणि तुम्ही उद्या काम बंद केलं, काय करणार आम्ही? तुम्ही काम पूर्ण केल्याशिवाय आमचं आंदोलन स्थगित होणार नाही. फक्त या आंदोलनाला गती म्हणून ही पुढे जाणार आहे. एक 15 दिवस आम्ही काम आंदोलन हे पुढे ढकलतो, त्याची आपण पूर्णपणे दखल घ्यावी, कारण की आम्हाला कळेल की तुम्ही खरंच आमच्या आवाजाला तुम्ही आवाज दिला, साथ दिलीत, तुम्ही काम ॲक्टिव्हपणे केलं. आम्ही पाहतो तुमचे 3-4 गँगा फिरतायत, तुम्ही काम करतायत, पण अजून आमच्या पुढे प्रश्न पडलेला आहे की तुम्ही आमचे पाणी उचलण्याच्या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण 13 पोल टाकत नाही, त्याच्यावर गाड्या ओढत नाही, 24 तास तुम्ही लाईट चालू करत नाहीत आणि टाकी भरत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन थांबलेलं नाही. आणि म्हणून तुम्ही मंडळींनी एक चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आणि सगळ्यात कौतुकी बाब म्हणजे की वर्तमानपत्र, मित्रांनो, तुम्ही गेली 6 दिवसामध्ये या प्रश्नाला एवढी मोठी उचल दिली, तुम्ही चांगला प्रश्न मांडला, घराघरात तुमच्या पेपरच्या बातम्या, टीव्हीच्या बातम्या गेल्या, इलेक्ट्रिक मीडिया तुमचा गेला आणि या बातम्यामुळे याला वाचा फुटली. म्हणजे इलेक्ट्रिक मीडिया, वार्ता आणि जनता जेव्हा एकत्र येते तेव्हा काय होतं याचं उदाहरण म्हणजे आजच्या 90% झालेल्या कामाची पूर्तता. आणि मग मी तुमचे कौतुक करतो, मी तुमचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर मी कामशेत शहरातील सर्व लोकप्रतिनिधी असेल, सर्व जनता असेल, मी तुम्हा सर्वांचेही आभार मानतो की तुम्ही पण आवाजाला साथ दिली, आपला प्रश्न समजावून घेतला, यात तुम्ही एक ताकदीने आलात, कुठला विचार डोक्यात ठेवला नाही. विचार हे तुमचे प्रत्येक असतातच, पण एक विचार डोक्यात पण ठेवला की माझ्या शहरामध्ये जाणारी लाईट ही 24 तास असली पाहिजे, माझ्या शहराचे काम झालं नाही ते काम पूर्ण झालं पाहिजे. या विचार तुम्ही साथ दिलीत म्हणून मी परत तुम्हा सर्वांचे आभार मानतो. आणि